हॅलो मित्रांनो, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या डाळीचे कढी गोळे. तर त्यासाठी मी ही रात्रभर भिजत घातलेली डाळ होती आणि वाटणासाठी मी हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण आणि सांबार घेतलेला आहे. तर हे छान आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि ही डाळ पण काढून घ्यायची आहे मिक्सरमधून मित्रांनो. तर चला मग हे मिक्सरमधून काढून घेऊया. तर मी यामध्ये ह्या मिरच्या, अद्रक, लसण, सांबार आणि कढीपत्ता असं सर्व काढून घेणार आहे. तर हे बघा, इथे आपलं काढून झालेलं आहे. हे मी एका वाटीत काढून घेणार आहे आणि याच बाउलमध्ये मग हरभऱ्याची डाळ पण आपल्याला जाडसर वाटून घ्यायची आहे. महाराष्ट्रीयन रेसिपी आहे मित्रांनो, खूप छान लागते खायला. एकदा नक्की बनवून बघा. हरभऱ्याच्या डाळीचं तर भन्नाट लागते. तर हे बघा, हे डाळ पण मी इथे त्याच भांड्यात जाडसर अशी वाटून घेणार आहे. तर कढीसाठी मी इथे पाव लिटर दही घेतलेलं आहे. दही घरचं आहे माझ्या. त्यात मी 1 चम्मच हळद, 1 चम्मच मीठ, आंबट दही आहे चांगलं. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. अशा छोट्या 2 वाट्या बेसन घालणार आहे मी यामध्ये. कढी आपल्याला पातळ हवी आहे आणि त्यात घालण्यासाठी मी गरम पाणी केलेलं आहे. हे गरम पाणी पण मी यात घालणार आहे. तर हे असं छान मिक्स करून घेऊया. बेसनाच्या अजिबात गुठल्या राहायला नको. तर एका पॅनमध्ये मी इथे 1 चम्मच तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये जिरा आणि कढीपत्ता घालून जी पेस्ट आपण मिक्सरमधून काढून घेतलेली आहे ती 2 चम्मच घातलेली आहे. तर हे बघा, हे आपले छान शिजलेले आहे. तर यात आपण दही आणि बेसनची जी घोळ बनवला होता तो यामध्ये घालणार आहोत. तर हे बघा, यात आपल्याला आणखी पाणी घालायचं आहे, कारण हे गोळे जसे जसे शिजतात तशी तशी ही कढी घट्ट येते. तर यामध्ये अजून पाणी आपण ॲड करणार आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा मित्रांनो. तर हे बघा, कढीला आपल्या छान उकळी आलेली आहे. तोपर्यंत आपण गोळे बनवून घेऊया. तर मी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये जी मिक्सरमधून डाळ काढलेली आहे ते काढून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला जी पेस्ट आपण काढली होती ती 2 चम्मच घालणार आहे. हे बघा, 2 चम्मच त्यात घातली होती, 2 चम्मच यात घालणार आहे. तर यामध्ये मी 1 चम्मच हळद आणि 1 चम्मच मीठ घातलेला आहे आणि यामध्ये पण एक छोटी वाटी बेसन घालणार आहे आणि चिमूटभर गव्हाचं पीठ घालणार आहे. त्यामुळे हे गोळे जे आहे आपले ते फुटणार नाहीत. हे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचे मस्त छोटे छोटे आकाराचे असे गोळे बनवून घ्यायचे आहे. हे बघा असे, हे बघा तयार आहेत आपले गोळे. तर हे आपल्याला या कढीमध्ये घालायचे आहे. कढीला पण छान उकळी आलेली आहे, बघू शकता. हे बघा कशी उकळी आलेली आहे. तर यात आपल्याला ते गोळे हळूहळू सोडायचे आहे. तर हे गोळे शिजेपर्यंत यामध्ये चम्मच अजिबात घालायचा नाही आणि यावर झाकण पण ठेवायचं नाही. गोळे शिजले की ते आपोआप वरती येतात. तर हे बघा, गोळे आपले छान शिजत आहेत. असे गोळे हे वरती येतात शिजले की. यामध्ये चम्मच नाही घालायचा. यामध्ये मी थोडा तडका घालणार आहे. त्यामध्ये मी इथे 1 चम्मच तेल, त्यामध्ये कढीपत्ता, जिरा आणि मोहरी घालून छान गरम करून घेतला आहे. हे मी यामध्ये वरतून घालणार आहे. हे बघा, छान कढी शिजलेली आहे आपली आणि गोळे पण शिजलेले आहेत. तर तयार आहे आपले कढी गोळे. हरभऱ्याच्या डाळीचे खूप मस्त लागतात खायला. अतिशय टेस्टी भाजी बनते मित्रांनो याची, एकदा नक्की बनवून बघा. हे बघा, गोळे अजिबात फुटलेले नाहीत. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.